नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अत्यंत नवीन प्रकरण, अत्यंत उपयुक्त प्रकरण, असं प्रकरण जे तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये अत्यंत उपयुक्त ठरेल. अशा प्रकरणावरचे जे काही पोलीस भरती या परीक्षेत विचारण्यात आलेले अंकगणिताचे प्रश्न आहे, अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफि-, नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता हा प्रश्न तुम्हाला मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रा की एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांची सरासरी गुण तीनशे वीस दिलेले आहे. ठीक आहे, एक विद-, एक वर्ग आहे, त्या वर्गामध्ये चाळीस विद्यार्थी आहे आणि त्या चाळीस विद्यार्थ्यांचे मिळवलेले सरासरी गुण दिलेले आहे तुला तीनशे वीस. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचे एकूण गुण किती, असा हा प्रश्न तुला विचारण्यात आलेला आहे. तुझ्याकडे चार पर्याय आहे, चार पैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघ, सरासरी काढण्यासाठी आपलं सूत्र आहे विद्यार्थ्यांचे एकूण गुण भागेला एकूण विद्यार्थी बरोबर सरासरी. ठीक आहे, हे सूत्र आहे. मग आता या सूत्राचा वापर न करता सरळ सरळ तुला विद्यार्थी किती दिले आहे, तुला एकूण विद्यार्थ्याची काढायची आहे, एकूण विद्यार्थ्यांचे काढायचे आहे गुण. मग एकूण गुण काढण्यासाठी तुला दिलेले विद्यार्थी किती आहे, चाळीस गुणेला त्यांची सरासरी गुण किती आहे तीनशे वीस, म्हणजे या दोघांचा करायचा आहे गुणाकार. म्हणजे सरळ सरळ एक आणि दोन शून्य आहे म्हणजे दोन शून्य इथे लावून द्यायचे, चार दोन आठ आणि चार त्रिक बारा, म्हणजेच त्यांचे एकूण गुण होतील बारा हजार आठशे आणि बारा हजार आठशे म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. हे झालं या उत्तराचं, हे झालं या प्रश्नाचं शॉर्टपणे उत्तर. तुला जर सूत्राप्रमाणे समजून घ्यायचं असेल तर बघ, सूत्र काय असते, एकूण विद्यार्थी एकूण सॉरी एकूण विद्यार्थ्याचे गुण, एकूण विद्यार्थ्यांचे गुण भागेला एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थी बरोबर सरासरी असते. ठीक आहे, म्हणजे एकूण विद्यार्थी आणि सरासरी या दोघांचा होईल गुणाकार बरोबर एकूण गुण. तर एकूण गुण किती, बारा हजार आठशे. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि असा प्रश्न तुला मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता नंतरचा प्रश्न बघा.
प्रश्न क्रमांक दुसरा. आता हा प्रश्न तुला अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न कसा आहे बघ, अनुक्रमे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. तुला एक पासून सत्त्याण्णव पर्यंत जेवढ्या काही संख्या आहे त्यांची काय करायची आहे तुला सरासरी, अशा नैसर्गिक संख्येची सरासरी काढायची आहे. मग असा प्रश्न सोडवण्यासाठी सरळ सरळ पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन करायचं आहे. ठीक आहे, पहिली संख्या किती दिली आहे एक, शेवटची संख्या किती दिली आहे सत्त्याण्णव, आणि भागीला नेहमी किती करायचा दोन करायचा. मग सत्त्याण्णव अधिक एक किती होतात अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव भागीला दोन म्हणजे किती एकोणपन्नास, आणि एकोणपन्नास म्हणजेच किती रे मित्रा पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. सूत्र काय आहे आपलं, असा जर प्रश्न विचारण्यात आला म्हणजे पहिली संख्या आणि शेवटची संख्या यातील जेवढ्या काही नैसर्गिक संख्या आहे त्या नैसर्गिक संख्येची तुला जर सरासरी काढायची सांगितली तर तुला पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन, पहिली संख्या एक, शेवटची संख्या सत्त्याण्णव भागिले दोन, दोघांची बेरीज भागिले दोन म्हणजे सत्त्याण्णव अधिक एक अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव भागिले दोन म्हणजे एकोणपन्नास, पर्याय क्रमांक चौथा. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा, अतिशय सोपा प्रश्न होता. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला. बघ काय म्हणते, जर ए आणि बी या दोन संख्यांची सरासरी वीस आहे. बघ मी ते लिहितो, ए आणि बी या दोघांची सरासरी दिली आहे किती वीस. ठीक आहे, ए आणि बी या दोघांची सरासरी वीस दिली आहे. त्यानंतर बी आणि सी यांच्या सरासरी दिली आहे एकोणवीस, बी आणि सी यांच्या दोघांची सरासरी दिली आहे एकोणवीस आणि सी आणि ए यांची सरासरी दिली आहे एकवीस, सी आणि ए यांची सरासरी दिली आहे एकवीस. तुला विचारण्यात आलेला आहे तर ए ची किंमत काय. ठीक आहे, ए ची किंमत काढायची आहे. बघ आता नेहमी इथे संख्या किती आहे दोन, सरासरी काढताना दोघांची बेरीज भागिले दोन. ठीक आहे, दोन संख्या म्हणून भागिले दोन करावं लागेल, दोघांची बेरीज भागिले दोन. आता हा इथे भागिले दोन लिहिता आपण, तो भागिले दोन इथे आणूया म्हणजेच गुणेला होईल. इथे सुद्धा बी प्लस सी भागिले दोन, तर तो भागिले दोन न लिहिता आपण दोन इथे लिहूया म्हणजे गुणेला जाईल. इथे सुद्धा दोघांची बेरीज भागिले दोन, तो भागिला दोन इथे न लिहिता इथे लिहावं लागेल. म्हणजेच किती होतात बघ, ए प्लस बी म्हणजे किती, ए प्लस बी म्हणजे आपल्याला मिळत आहे इथे चाळीस, बी प्लस सी एकोणीस दोन्ही अडतीस, आणि सी प्लस ए म्हणजेच एकवीस दोन्ही बेचाळीस. ठीक आहे, इथपर्यंत झालं. म्हणजे ए प्लस बी या दोघांची व्हॅल्यू चाळीस, दोघांची इथे बी प्लस सी ची व्हॅल्यू अडतीस आणि सी प्लस ए यांची व्हॅल्यू किती येत आहे? बेचाळीस येत आहे. आता मला एक सांग, दोघांची या सर्वांची जर ॲडिशन केली आपण, सर्वांची जर ॲडिशन केली या A plus B, B plus C, C plus A या सर्वांची जर बेरीज केली तर ए किती वेळा आहे? दोन वेळा, म्हणजे आपण ट्वाईस ए लिहू, म्हणजे दोन दोन वेळा म्हणजे दोन ए. बी सुद्धा किती वेळा आहे? दोन वेळा म्हणजे दोन बी, आणि सी सुद्धा दोन वेळा म्हणजे दोन सी, बरोबर. या सर्व आता जशी यांची बेरीज केली तशीच या साईडची जे जे काही अंक आहे त्यांची बेरीज कर. शून्य आठ दोन म्हणजे दहा, दहाशे शून्य, हातचाला एक. ठीक आहे, त्याच्यानंतर चार आणि चार आठ, आठ आणि तीन अकरा आणि एक बारा म्हणजे एकशे वीस. येते लक्षात? मग आता इथून कोण कॉमन निघते रे मित्रा? दोन कॉमन. दोन कॉमन लिहिल्यास A plus B plus C कंसामध्ये बरोबर एकशे वीस, आणि ह्या दोन इथे गुणिला आहे तिकडे गेल्यावर भागीला जाईल, म्हणजेच A plus B plus C बरोबर एकशे वीस भागीला दोन म्हणजे किती? साठ. येते लक्षात? तुला कोणाची व्हॅल्यू व्हॅल्यू काढायची आहे? तुला किंमत कोणाची काढायची? ए ची. मग ए ची किंमत काढण्यासाठी ए तसाच ठेवून बी प्लस सी ची किंमत किती आहे? अडतीस, म्हणजे आपण इथे लिहूया अडतीस बरोबर साठ. ए बरोबर साठ आणि हा अडतीस इकडे लिहिल्यास वजा अडतीस, म्हणजे ए बरोबर साठ मधून अडतीस गेल्यास किती राहतात? बावीस. म्हणजे ए ची किंमत किती येत आहे? बावीस येत आहे. आणि ए ची किंमत बावीस म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा सोपी प्रश्न होता. हा प्रश्न अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता आणि अत्यंत असा सोपा प्रश्न होता. तर अशा प्रकारे हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौथा. आता हा प्रश्न जळगाव पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे बघ, एका खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अनुक्रमे एकशे तीस, एकशे पन्नास आणि दोनशे धावा आहेत. ठीक आहे, एका खेळाडूच्या एका खेळ खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यामध्ये म्हणजे एका सामन्यामध्ये त्याने दीडशे रन काढले, एका सामन्यामध्ये एकशे तीस आणि दुसऱ्या सामन्यामध्ये दोनशे धावा काढल्या, तर खेळाडूची तीन सामन्यांची सरासरी धावांची संख्या किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. सरासरी काढण्यासाठी पहिल्या याच्यात किती धावा? एकशे तीस, दुसऱ्या याच्यात धावा किती? एकशे पन्नास, तिसऱ्या याच्यात धावा किती? दोनशे. ठीक आहे, एकशे तीस, एकशे पन्नास, दोनशे म्हणजे किती धावा झाल्या या? तीन धावा, म्हणजे भागीला किती करायचं? तीन करायचं. या तिघांची बेरीज केल्यास किती येतात?
शून्य, पाच आणि तीन आठ आणि दोन आणि एक तीन आणि एक चार, म्हणजे चारशे ऐंशी भागेला तीन. ठीक आहे, सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, तीन न भाग दिला तिथे किती येतात सोळा, म्हणजे किती सोळावर एक शून्य म्हणजे एकशे साठ, म्हणजे त्याची तीनही धावांची सरासरी किती येतील मित्रा, एकशे साठ येतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाचवा जळगाव पोलीस दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला. एक गाडी भुसावळ ते जळगाव, एक गाडी भुसावळ ते जळगाव जळगाव चाळीस किलोमीटर प्रति वेगाने धावते व साठ किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. म्हणजे जाताना ती चाळीसच्या स्पीडने जाते, येताना साठच्या स्पीडने येते, तर त्या गाडीचा सरासरी वेग किती? अशा वेळेस अत्यंत सोपा आपलं सूत्र आहे एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय. या सूत्राचा वापर करून सरासरी वेग काढायचा आहे. जाताना चाळीस, बघा आता एक्स ची किंमत आपण चाळीस घेऊ, एक्स ची किंमत चाळीस आणि वाय ची किंमत किती घेऊया साठ. जाताना चाळीस येताना साठ, सरासरी वेग काढा. म्हणजेच हा दोन जसं तसा एक्स ची किंमत चाळीस, वाय ची किंमत साठ भागेला एक्स अधिक वाय म्हणजे चाळीस अधिक साठ किती शंभर. ठीक आहे, मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, सहा चौक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस भागेला एक म्हणजे किती अठ्ठेचाळीस. म्हणजेच सरासरी ताशी वेग त्या गाडीचा राहील अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति अवर, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा अठ्ठेचाळीस किलोमीटर पर अवर, अठ्ठेचाळीस किमी ताशी वेग हा राहील त्या गाडीचा वेग. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रश्न बघितले जे अत्यंत परीक्षेच्या माध्यमातून, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय सोपी असे प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचे देखील प्रश्न होते. तर चला भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.